भाजणीसारखी जर चकली तुम्हाला पाहिजे असेल ना मंडळी, तर ही चकली तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आतून एकदम खुसखुशीत आणि वरतून काटेरी कुरकुरीत चकली तयार होते. कुठेही वाटणार नाही तुम्हाला ही बिना भाजणीची चकली आहे. तेवढीच टेस्टी होती जेवढी भाजणीची चकली टेस्टी लागते तशीच, आणि एकदम खुसखुशीत होती, बिलकुलही तेल पीत नाही आहे, नरम पडत नाही आहे. डब्यामध्ये जर बंद करून ठेवली ना ती तसून तशीच राहते, बिलकुलही नरम होत नाही आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेली आहे मुगाची डाळ एक वाटी, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि पाव वाटी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायच्या ह्या सर्व डाळी. लगेच इथं आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये ह्या डाळी टाकून घ्यायच्या तिन्ही पण, आणि लगेच त्याच्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं. तसंच पाव चमचा इतकं मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथं आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, तर झाकण काढून यांना घोटून घ्यायची डाळ आणि गरमच आहे तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची, म्हणजे चण्याची डाळ ना शिजत नाही आहे, ती साच्यामध्ये अटकू नाही म्हणून बारीक करून घ्यायची चांगली पेस्ट त्याची. इथं लगेच मी एक रुमालावरती दोन वाट्या मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला अशी गठली त्याची बांधून घ्यायची आणि इकडं साईडला टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळत आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून आहे ना ही गठली त्याच्यावरती आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी चांगली स्टीम करून घ्यायची वाफेवरतीच झाकण देऊन. आता पंधरा ते वीस मिनटं झाल्याच्या नंतर आहे ना मी लगेच काढून घेतले ते पीठ आणि एका भांड्यामध्ये ती गठली सोडून घ्यायची आणि पीठ आहे ना त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. मी खलबत्त्याच्या दांड्यानी ही जे पीठ आहे ते व्यवस्थित असं फोडून घेतलं. थंड झालं ना त्याच्या हाताने पण तुकडे करून घ्यायचे असे आणि लगेच मिक्सरचं भांडं घ्यायचं एक आणि त्या भांड्यामध्ये हे जे पीठ आहे मिक्स ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. आता पावडर तयार झाल्यानंतर लगेच चाळणीमध्ये टाकून चाळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित असं, कुठंही त्याच्यामध्ये गाठ राहिली नाही पाहिजे. लगेच इथं मसाले घेतलेले आहेत. आता मी मसाले सांगते तुम्हाला काय काय घेतले. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनापूड आणि चार चमचे तीळ घेतलेले आहे, अर्धा चमचा हिंग आणि ओवा घेतला एक चमचा, दोन चमचे चवीनुसार मीठ घेतले आणि हे सर्व जिन्नस याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि हाताने मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन द्यायचं आहे, कुठंही तेल गरम करत बसायचं नाही आहे. अर्धा चमचा इतकं तेल टाकायचं, तेलाचं प्रमाण बरोबरच ठेवायचं. जास्त जर तेल टाकताना तर तेलामध्ये आपली चकली विरघळू शकते, म्हणून अर्धा चमचा मी इथं तेल टाकलेलं आहे.
आता हे जे डाळीचं मिश्रण आहे त्यांनी हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बऱ्याचशा कमेंट मला आलेले आहेत की तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकलं होतं का पीठ मळायला, तर पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही आपल्याला. जे मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये डाळीच्या आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जास्त लूज पण मळायचं नाही आहे, थोडं शिल्लक राहिलं तरी मिश्रण चालन. एकदम घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा. यांनी काय होईल सांगते बघा, जी आपण चकली पाडू ना त्याला काटे चांगले व्यवस्थित येतील आणि कुठंही चकली तुटणार नाही आहे लूज पीठ झालं तर चकली बनवताना. आता इथं आपलं घट्टसर पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता लगेच काय करायचं, जे साचा आहे त्याला तेल लावून घ्यायचा. एकदाच तेल लावायचं पहिल्यांदा, परत परत काय डबल तेल लावायचं नाही आहे. पीठ फक्त साच्याला चिटकू नये म्हणूनच तेलाचा ब्रश करायचा पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये असा उंडा करून पिठाचा घालून घ्यायचा. आणि एक प्लेट किंवा तुम्ही खाली असा का कोणतंही भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरती ही चकली आपल्याला घालून घ्यायची आहे. तर चकली घालताना ना जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मीडियममध्ये चकली आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. चकलीचं पुढचं तोंड आणि मागचं तोंड आहे ना दाबून घ्यायचं, नाहीतर तेलामध्ये चकली जर सोडली तर चकली इसकटू शकते, म्हणून दाबून घ्यायचं दोन्ही तोंड चांगले मस्त असे. तर इथं बघा मस्त अशी आपली काटेरी चकली तयार झाली आहे. हातावरती बघा घेतल्यानंतर कुठंही ती इसकटत नाही किंवा काही नाही, एकदम मस्त आपली चकली तयार झालेली आहे. आणि चकल्या बनवताना ना शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना कपड्याने झाकून घ्यायचं, नाही तर त्याच्यावरती खरपुट्या येतात अशा. आणि मग साच्यामध्ये पीठ टाकलं ना तर ते पिठाला ना गोळ्या लागतात अशा आणि मग आपली चकली घालताना तुटते. तर मी इथं सात आठ च चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. एकदाच सर्व चकल्या बनवायच्या नाही आहेत, पाच सहा पाच सहा चकल्या बनवायच्या अशा आणि मग नंतर गरम तेलामध्ये तळायला घ्यायच्या. तर मी पहिलंच तेल इकडं साईडला गरम करायला ठेवलं होतं. पहिल्यांदा फुल गॅसवरती तेल गरम करून घेतलं आणि गॅस मग मीडियम केला आणि नंतरच त्याच्यामध्ये चकली टाकून घेतली आणि मीडियम गॅसवरतीच आता चकली आपल्याला फ्राय करायची आहे. जोपर्यंत चकली पलटी करत नाही तोपर्यंत त्याला हातच लावायचा नाही आहे. जेव्हा कडकपणा जाणवण चकलीला तेव्हा चकली पलटी करायची आहे. आता चकली परफेक्ट कशी फ्राय झाली ती समजावी तर चकलीवरचे ना बुडबुडे कमी झाले ना समजायची आपली चकली ना परफेक्ट अशी फ्राय झालेली आहे. तर लगेच इथं मी झाऱ्यावरती काढून घेतलेली आहे. बुडबुडे कमी होत नाही आहे तोपर्यंत त्याला कालथीच टाकायची नाही आहे. बुडबुडे कमी झाले, तेल शांत झालं तर समजायचं आपली चकली फ्राय झालेली आहे. तर मी आता झाऱ्यावरती काढून घेतलेले आहेत आणि तशाच सर्व चकल्या मी फ्राय करून घेत आहे. तर भरपूर जणांचे प्रश्न असे पण आहेत, चकली तेल पिते का, तेलामध्ये विरघळती का, तेलकट होती का? तर तुम्हाला इथं समोर दाखवते, बिलकुलही ती विरघळत नाही आहे, तेल पित नाही आहे, तेलकट होत नाही आहे आणि कुठंही नरम पडत नाही आहे. भाजणीची चकली जशी असती तशीच ही चकली चवीला पण अप्रतिम लागते. आता भाजणी करायची म्हटलं तर डाळी जमा करा, भाजा, त्यांना दळून आणा. तर तुम्हीही येत्या दिवाळीला ही चकली नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
चला तर मंडळी, आपल्या सर्व चकल्या अशाच मी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि आता एका भांड्यामध्ये काढून दाखवते तुम्हाला. आणि तेल बघा एकदम क्लिअर आहे, कुठेही खराब झालेलं नाही आहे. तर आपल्या चकल्या फ्राय करून भांड्यामध्ये काढून घेतल्या. तर तुम्हाला आजची ही चकली कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.